Maya Cinevision and three six nine प्रोडक्शनच्या खोलतड चित्रपटाचे टायटल अनावरण. याबाबत अधिकृत अशी की माया Cinevision and three six nine प्रोडक्शनच्या वतीने निर्मित केल्या जाणाऱ्या खोलतड मराठी चित्रपटाचा टायटल अनावरण आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी धुळे शहरातील दाते रेजन्सी या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन सुरुवात करण्यात आली. सुरुवातीला दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तर प्रसंगी या ठिकाणी चित्रपटाचे प्रोड्युसर आकाश भामरे, भूषण भामरे, स्क्रिप्ट भूषण बिरारी, जुगल चव्हाण, screen play Yash Marathe, costume and character studies Diksha Bhosale, editing Swapnil Patel, music Sangeet Kuwar, project manager Aryan Borse, Jayesh Deore, P R team Aryan Borse, art director Darshan Suryavanshi, action director Sandy Mahale आदींनी कलाकारांनी या ठिकाणी या खोलतड मराठी चित्रपटात भूमिका केली असून सदर कलाकार या ठिकाणी उपस्थित होते. तर प्रोड्युसर आकाश भामरे आणि डायरेक्टर भूषण बिरारी यांनी माया Cinevision and three six nine प्रोडक्शनद्वारे निर्मित केल्या जात असलेल्या खोलतड या मराठी चित्रपट संदर्भात सविस्तर अशी पत्रकार परिषदेतून माहिती दिली. तर खोलतड ही भारतातील पहिली मराठी मल्टिवर्स मूवी असून सस्पेन्स, थ्रिलर आणि केमिस्ट्री यांचे परफेक्ट कॉम्बिनेशन प्रेक्षकांना बघायला मिळणार असून या चित्रपटात विविध कलावंतांची भूमिका असून यासाठी धुळे, जळगाव, नंदुरबार, खानदेश पट्ट्यातील ऑडिशन घेण्यात येणार असल्याचे या ठिकाणी सांगण्यात आले. तर चित्रपटात साऊथ इंडियन मधील काही स्टार कास्ट मंडळी देखील प्रेक्षकांना महत्वाच्या भूमिकेत दिसतील. तर याचबरोबर हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतील काही नामवंत कलाकार देखील चित्रपटात आहेत. चित्रपटाचे चित्रीकरण महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी भागात थंड हवेचे ठिकाण तोरणमाळ यासह राज्यातील काही आदिवासी भागांमध्ये सदर हे चित्रीकरण होणार असून साऊथ इंडियामध्ये देखील करण्यात येणार आहे. साधारणतः सहा महिन्यात या चित्रपटाची निर्मिती होणार असून विशेष म्हणजे या चित्रपटात दिग्दर्शक भूषण बिरारी यांचे कुटुंबीय आणि नातलग देखील वेगवेगळ्या भूमिकेत आहेत. एकूणच चित्रपटाच्या निर्मितीचा कारभार संपूर्ण युवा टीम सांभाळत आहे.
सायफाय मूवी बनतात हॉलिवूडमध्ये, त्या कॉन्सेप्टमध्ये आपण मूवी आणतोय. ॲक्च्युली हा मूवीचा जो प्लॅन आहे हा फक्त मराठी लेवलला नाही, हा आम्ही पॅन इंडिया करण्याचा प्लॅन केला आहे. त्याला साऊथ, बँगलोर, गुजरात वगैरे सगळीकडे रिलीज करण्याचा प्लॅन आहे. आणि सायफाय म्हटलं म्हणजे मराठीत अजूनपर्यंत सायफाय मूवी नाही आहे, सायन्स फिक्शन. आणि मल्टिवर्स कॉन्सेप्टसाठी जे आम्ही करतोय, जसं मल्टिपल युनिव्हर्स राहतात, अं, तर आपल्या इथं तोरणमाळ जे सातपुड्यातलं जे तोरणमाळ हिल स्टेशन आहे, तर तिथे एक यशवंत तलाव आहे. त्या ठिकाणी एक तलाव आहे, अ, तर तो ॲक्च्युली त्याची डीपनेस माहीत नाही की त्याची डीपनेस किती आहे. तिथून आम्हाला हा कॉन्सेप्ट आला की आम्ही त्याच्या पलीकडे मल्टिवर्स दाखवणार आहे, म्हणजे वेगवेगळे युनिवर्स. जसं आजपर्यंत इंडियातली अशी कुठलीच मूवी नाही आहे की जी मंगळ ग्रहावरचं सिनारिओ दाखवणार आहे. तर ते आपण आपल्या पद्धतीने आणि एक वेगळ्या अ, अंदाजमध्ये आम्ही रिप्रेझेंट करतोय आणि त्या रिगार्डिंग क्वेश्चन्स तुम्ही करू शकता आणि मी तुम्हाला अ,
ॲक्टर बनणं, प्रोड्युसर बनणं, नंतर एक बिझनेसमॅन बनणं, ही जी सर्व गोष्ट असते ते रक्तातच लागतं. आणि माझे जे वडील आहे संजय सांबरे म्हणून, तर माझ्या वडिलांना ॲक्टर बनायचं होतं एक टायमाला. त्या टायमाला आमची घरची परिस्थिती खूप बिकट होती आणि पप्पा त्या ॲक्टर बनायला गेले तर आजीला पाणी व्हावं लागतं, अशी कंडिशन होती त्या काळामध्ये. त्यामुळे पप्पा ॲक्टर बनू शकले, त्यांना चान्स पण आला होता वडिलांना. मग पप्पा म्हणे की तू तो मैं तो ॲक्टर नहीं बन सका, मेरा बेटा बनेगा. बट ते म्हणता ना की तुम्हाला जर ॲक्टर बनायचं आहे, काही बनायचं, तर तुम्हाला इकॉनॉमिकली बॅकअप पाहिजे असतो प्रत्येकाला. इकॉनॉमिकली बॅकअपकडे जेव्हा दरवेळेस लक्ष द्यायला जातो, कोणी इन्फ्लुएन्सर असो, कोणीही असो, तर त्या टायमाला काय होतं, त्याचा पॅशनकडे जो फ्लो असतो तो कमी होत जातो. म्हणजे मग आपण काय होतो, पॅशनकडचा जो फ्लो आहे तो कमी होत जातो आणि पैशांचा पैशांमुळे माणूस कम्फर्ट झोनमध्ये अडकायला लागतो. मग काहींना नोकरी प्यारी वाटायला लागते, तर काहींना बिझनेस प्यारा वाटायला लागतो. पण अशा याच्यामध्ये कुठं ना कुठं त्याची जी पॅशन असते ती राहून जाते. तर माझं जे प्रोडक्शन हाऊस ओपन केलेलं आहे ना मी, three six nine production house. Three six nine is the manifestation. If you check on internet तर तुम्हाला थ्री सिक्स नाईन मॅनिफेस्टेशन बिझनेस खूप ऐकायला मिळेल. तर माझ्या वडिलांनी मला सांगितलं की तू एकदा मॅनिफेस्ट करून बघ म्हणे. तर ते जेव्हा मी मॅनिफेस्ट केलं, माझा पहिला बिझनेस होता इलेक्ट्रॉनिक्सचा थ्री सिक्स नाईन इलेक्ट्रॉनिक्स, मी ते झिरोपासून स्टार्ट केलेला आहे. त्या बिझनेसमध्ये असं राहतं की your first business is your not your last business. तर तो माझा स्टार्ट होता आणि माझा एंड पण तोच आहे. जो मी प्रोडक्शन हाऊस ओपन केलेला आहे आणि मी अशा वेगवेगळ्या बिझनेसेसमध्ये जाऊन जाऊन आज मी प्रोड्युसरची भूमिका घेतो आहे. तर मग उस टाइम जो पॅशन रह गई थी, तर ती पॅशन मला कन्क्लूड करायची होती. मग म्हटलं मी जे आता ॲक्टर बनेल त्यांना तर वेळ आहे, तर मला टाइम नाही आहे, पण मेरे प्रोडक्शन हाऊस से जिसको ॲक्टर बनना है, तो ज्याला ॲक्टर बनायचंच आहे, त्याने ठरवलंच आहे, मग तो युजलेस का असे ना, त्याला युजफुल कसं बनवायचं ते आमचं प्रोडक्शन हाऊस काम करतं. त्याच्यासाठी त्याला झिरोपासून हिरो कसं बनवायचं याचं प्रोडक्शन हाऊस काम करतं. आज सगळ्यांना जे इन्व्हिटेशन दिलं गेलं हे याच कारणासाठी दिलेलं आहे की एखादा माणूस युजलेस शब्दाचा अर्थ असा असतो की टायमामध्ये जी गोष्ट यूज होत नाही तिला आपण युजलेस म्हणतो, आणि जो टाइम पकडून जातो तर तो माणूस युजफुल क्रिएट होतो. तर एव्हरी ऑपॉर्च्युनिटी जो माणूस पकडतो आणि टायमाच्या आत पकडतो तो कोणी असो, त्याच्यामध्ये टॅलेंट असो का. एकदा शाहरुख खानच म्हटला होता की अगर मैं जिंदगी में कुछ नहीं कर सका तो क्या हो क्या हो जाएगा, म्हणजे अनुपम खेरच्या शो मध्ये ते म्हणतात, तो बोले जो कुछ नहीं कर पाते वो कुछ तो करते ना, त्यांचे शब्द आहे, वो बहुत कुछ कर जाते.
वो बहुत कुछ कर जाते.
तसा हा युजलेस जो शब्द आहे तो आपण याच्यानंतर एक स्पेशल युजलेस म्हणून एक मूवी पण काढणार आहे. माझी पुढची मूवी तुम्हाला सांगू शकतो, त्याच्यावर एक स्पेशल युजलेस की कशा प्रकारे युजलेस शब्द हा यूज केला जातो याच्यावर एक पर्टिक्युलर मूवी पण येणार आहे. त्याची अनाउन्समेंट आज तुमच्यासमोर करून देतो. त्या पत्रकार परिषदला पण तुम्हाला यावं लागेल. आणि इथं सगळ्यांचा डिले जो झालेला आहे सगळ्यांच्या कार्यक्रमात, बडी बडी चीजें जब बनती है तो उसमें है ना मेहनत लगती है. जर ताजमहल बनला का तर ताजमहल बनताना आहे ना हातात हात कापून टाकले, तसं हा मोठा आपला कार्यक्रम होतो, त्याच्यामध्ये विघ्न येणारच. आणि विघ्न जेव्हा जास्त येतं तेव्हा माणूस चिकाटीने काम करायला चालू करतो. तर आजचं जे आपला टेक्निकल इश्यूज वगैरे याच्यामुळे जे सगळ्यांना डिले, पत्रकार लोकांना जो प्रॉब्लेम झाला आहे, याच्यासाठी पुढच्या वेळेला ही दक्षता कोणी माझ्या टीमकडनं होणार नाही. आणि जरूरच आणि तुम्ही थोड्या वेळामध्ये ट्रेलर बघणार तर तुम्हाला ते नक्कीच आवडेल हे मी अपेक्षा करतो. आणि ह्या पद्धतीने थ्री सिक्स नाईन प्रोडक्शन तुम्हाला नवीन नवीन मूवी जे लोकल इन्फ्लुएन्सर आहेत यांच्यासाठी सुद्धा आम्ही ॲक्टिंग वगैरेसाठी वर्कशॉप्स प्लस असे खूपसे सेशन्स करणार आहे की जो कनेक्टिंग मीडिया असतो की काय होतं, टॅलेंट तर प्रत्येकामध्ये असतो. हीरे की पहचान जोहरी को होती है, पर जोहरी धुलिया में कोई नहीं था अभी तक, उसका टैलेंट कोई पहचान नहीं. So all the guys और all the influencer are welcome in my three six nine studios और production to introduce themselves in the movie. तर मी प्रत्येकाच आलेले इन्फ्लुएन्सर्स वगैरे सगळ्यांची नावं आता घेतलेच गेले आहे, काही चुकले असतील तर सर्वांचं मी welcome करतो प्रोडक्शन हाऊसच्या वतीने. आणि अं, कार्यक्रमाला आपण एक ट्रेलर लॉन्च करू, तर तुम्हाला आता टायटल अनाउन्समेंट होणारच आहे, तर त्यासाठी सगळ्यांचं धन्यवाद.
हे थोडा बॅक.
आशीर्वादाने सर्वांचे आज एक स्वागत करतो आहे की आपल्या धुळ्यात सर्व पत्रकार परिषदेसमोर माझ्या मुलाने हा प्लॅटफॉर्म उभारण्याचा प्रयत्न करत आहे. याच्यात आमचे माझ्या वडील आई वडिलांसकट फक्त आमच्या आशीर्वादच सोबत आहे आणि तो त्याच्या हिमतीने या सर्व गोष्टी करण्यास प्रवृत्त होत आहे. आमचे फक्त आशीर्वाद आणि आले त्यावेळेला जो पाहिजे तो सपोर्ट आणि फक्त एक थोडं डायरेक्शन, त्याने मला एक शब्द विचारला, त्याच्यावर सोल्युशन दिलं की तो त्याच्या दहा पट पुढे चालून काम करून घेण्याची तयारी ठेवतो. त्याच्या या कार्यक्रमाला माझ्याकडून शुभेच्छा आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आणि परमेश्वराच्या आशीर्वादाने जर या गोष्टीला सपोर्ट मिळाला तर एक थ्री सिक्स नाईन स्टुडिओ हा आपल्या धुळे जिल्ह्यात नाही पण पूर्ण भारतात नाव चमकवणार अशी मी आशा बाळगतो. Thank you.
अं, एक दोन मिनिटं फक्त, तोपर्यंत थ्री सिक्स नाईन हे सगळ्यांनाच प्रश्न पडला आहे की का थ्री सिक्स नाईन नंबर मी चूज केला असेल, तर थ्री सिक्स नाईन काय आहे, मॅनिफेस्टेशन काय आहे? तर universe is working on numerical numerology. तुमचं जे पूर्ण युनिव्हर्स आहे, लॉ ऑफ अट्रॅक्शन बद्दल ऐकलं असेल तुम्ही, की लॉ ऑफ अट्रॅक्शन कसं काम करतं. तर थ्री सिक्स नाईन हा जो नंबर आहे हा एक लॉ ऑफ अट्रॅक्शनची न्यूमरोलॉजी न्यूमरोलॉजी मॅच करणारा नंबर आहे. टेस्ला म्हणून होते सायंटिस्ट, यांनी थ्री सिक्स नाईनचं मॅनिफेस्टेशन म्हणजे इन डिटेल तुम्हाला अजून जाणून घ्यायचं ते सांगू शकता. मी माझ्या पद्धतीने सांगतो, जेव्हा मी थ्री सिक्स नाईन मॅनिफेस्टेशन करायला चालू केलं तर हा नंबर मला कुठं नाही भेटला, अशी सगळ्या ठिकाणी मला हा नंबर भेटला. मी व्हिएतनामला गेलो, व्हिएतनामला पहिली मी बँकेमधून नोट काढली, त्या नोटवर मला थ्री सिक्स नाईन नंबर आला आणि इकडनं पूर्ण गटी घेऊन गेलो होतो त्याच्यामध्ये थ्री सिक्स नाईन नंबर होता. जे पहिलं मी काढलं त्याच्यात मला थ्री सिक्स नाईन. स्टार्टिंग कुठून झाली? स्टार जी एक नोट असते पाचशेची, पाचशेच्या नोटवर स्टार मारून सन एक थ्री सिक्स नाईन नंबरचा आला होता माझ्या याच्यामध्ये, जेव्हा मी काहीच कमवायचं नाही. पहिली माझी इन्कम गेली पहिला नोट जेव्हा स्टार, ती नोट जी असते स्टारची नोट केव्हा क्रिएट होते?
ए भाऊ.
जेव्हा एखादी नोटला डिस्पॅच करतात त्या टायमाला स्टारची नोट क्रिएट होते. स्टार थ्री सिक्स नाईनची नोट जेव्हा आली त्याच्यानंतर जे म्हणतात ना की आपके लाईफ में स्टार होना चालू हो, तो मेरे स्टार वहां से बदले. तर तिथून जी ही जर्नी मग थ्री सिक्स नाईन मॅनिफेस्टेशन आम्ही करायला लागलो. माझ्या क्रू मेंबर.
मित्रांनो, मी भूषण बिरारी. अ, आपला मूवी जो अ, खोलतळ आहे, ॲक्च्युली हा मल्टिवर्स बेस्ड मूवी आहे. म्हणजे तो हॉलिवूड कॉन्सेप्ट जो आपण भारतात पहिली वेळ सांगतो आहे. त्यात अ, आपण साऊथचे कलाकार आणि मराठीतले आणि हिंदीतले कलाकार आपण घेऊन काम करत आहोत आणि त्याला एक पॅन इंडिया रिलीजिंगचा आमचा प्लॅन आहे, जो येत्या पुढच्या फेब्रुवारीपर्यंत आम्ही करू. आणि त्याचं शूटिंगचा शेड्यूल आमचा डिसेंबरचा आहे. त्याचं प्री प्रोडक्शनचं काम आता चालू आहे. मूवीची कॉन्सेप्ट युनिक आहे आणि भारतातली पहिली मल्टिवर्स मूवी म्हटली म्हणजे ते खूप काहीतरी युनिकच आहे. तर आम्ही अ, आकाश सर आणि आम्ही जो प्रयत्न करतोय माया सिनेविजन आणि थ्री सिक्स नाईन, हा काहीतरी अ, एक वेगळा प्रयत्न आहे जो ॲक्च्युली मोठमोठे कलाकारांनी अजूनपर्यंत केलेला नाही आहे. सो तुमचं सपोर्ट राहू द्या आणि आम्ही अ, अपेक्षा करतो आमच्याचकडनं की आम्ही काहीतरी तुमच्यासाठी नवीन प्रेझेंट करू. Thank you.
प्रथम सर्वांचा धन्यवाद. अ, माझ्या प्रोडक्शनतर्फे थ्री सिक्स नाईन प्रोडक्शनतर्फे हा मूवी आपण प्रोड्यूस करत आहोत. तर अ, हा मूवी येत्या फेब्रुवारीमध्ये रिलीज होणार आहे आणि आता त्याचा प्री प्रोडक्शन स्टेज आज टायटल अनाउन्समेंटचा कार्यक्रम इथं योजला गेला होता, तो पूर्ण संपूर्ण झाला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की डिसेंबरमध्ये या मूवीची मेकिंग चालू होणार आहे आणि विदिन दोन महिन्याच्या कालावधीमध्ये मूवी कंप्लीट होणार आहे. हा नवीन मल्टिवर्स कॉन्सेप्ट मूवी पहिल्यांदा आपण मराठीमधून रिलीज करत आहोत आणि प्लस हा इंडियन बी फर्स्ट मूवी आहे मल्टिवर्स कॉन्सेप्टमध्ये. तर हा मूवी सर्वांनी बघावा. याच्या थ्रू तुम्हाला की कमी बजेटमध्ये चांगल्यात चांगला मूवी कसा बनवला जातो हा आमचा मेन उद्देश आहे आणि याच्यात आपण कमीत कमी व्ही एफ एक्स यूज करून चांगल्या क्वालिटी दर्जाचा मूवी बनवायचा प्रयत्न करत आहोत. तसं सर्व ही जी मूवीची संकल्पना, कन्सेप्ट आहे, हे आमचे डायरेक्टर सर भूषण बिरारी आणि यंग लोकांना चान्स आमच्या प्रोडक्शनतर्फे दिला जातो. त्यांचं वयकडे न बघता त्यांच्या कलेला वाव देणं हे आपल्या मराठी संस्कृतीमध्ये नवीन आम्ही आणत आहोत. कारण काय व्हायचं की एल्डर्स लोक, जास्त एक्सपिरियन्स लोकांना चान्स दिला गेला जायचा, तर नवीन लोकांना चान्स देऊन त्यांच्या पूर्ण कॉन्फिडन्सला बूस्ट करायचं काम three six nine production house करणार आहे. तरी पुढचं सगळं ते आपले भूषण बिरारी सर बोलतील.